शेळके पाटील वस्ती 22 फाटा. इथं आमच्या इथं काही सुधारणा केलेल्या नाही.
गाव कुठलं पण?
केडगाव, सॉरी केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर आम्ही काही आमच्या मागण्या घेऊन ग्रामपंचायतमध्ये गेलो होतो. तर तीन आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आमच्या इथे गटर लाईन ही केलेलीच नाहीये आणि रस्ताही आमचा सुधारित नाहीये आणि स्मशानभूमी ही खूप गरजेची आहे आम्हाला, कारण आमचे कोणी मृत झाले तर आम्हाला ते आमच्या घराच्या शेजारी शेतात जाऊन ते प्रेताचं अंत्यविधी करावा लागतो. तर या मागण्या, प्रमुख मागण्यांसाठी आम्ही ग्रामपंचायतमध्ये, ग्रामसभेमध्ये गेलो होतो. तर तिथं आम्हाला काही म्हणजे कोणी दाद दिलेली नाही आमच्या प्रश्नांना. आम्ही त्यांना अर्जही केलेला आहे. तर तिथं आम्हाला सांगण्यात आलं की ह्या मागण्या काही आमच्याकडे म्हणजे आम्ही काही पूर्ण करू शकत नाही, तर तुम्ही जिल्हा परिषदकडे जा, तिकडे तुमच्या मागण्या पूर्ण होतील. आणि एक जणांनी तर असं उत्तर दिलं आम्हाला की तुम्हाला स्मशानभूमीला आमच्या रेल्वेच्या पलीकडे आम्हाला मृतक घेऊन जावं लागतात, तर त्या लोकांसाठी आम्ही 4 लोक तुम्हाला अवेलेबल करून देतो. तर अशी उत्तरं देण्यात आलेली आहेत. आणि रस्ता हा आमच्या घरासमोर बनवला गेला आहे, तर रस्ता घरासमोर न बनवता जो मेन रस्ता बाहेरून येण्यासाठी हवा आहे तर तो बनवला गेला पाहिजे. अशा आमच्या 3 मागण्या प्रमुख होत्या.
पण आता तुमच्याकडे ह्या वस्तीवरती सरपंच पद का उपसरपंच पद आहे?
हो.
त्यांच्याशी तुमची ह्याच्यावरती काय चर्चा झाली का कधी?
हो, झालेली आहे चर्चा.
त्यांचं मत काय?
तर त्यांचं मत आहे की त्यांनी आपले जे आमदार आहेत राहुल कुल यांच्याकडे ऍप्लिकेशन केलेलं आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
नाही, ऍप्लिकेशन नाही, मागणी केली असेल त्यांनी, ऍप्लिकेशन.
हो, तेच मागणी केलेली आहे.
पण आता जवळजवळ तसं पाहिलं तर राहुलदादांची आता ही दुसरी टर्म आहे. 2 टर्ममध्ये 10-12 वर्ष त्या माणसानं जर आपण केलं असेल तर त्यातलं तुमच्यापैकी कुणी ना कुणी सारखं गेलं असेल ना रस्त्याच्या संदर्भामध्ये?
हो, गेली होती.
पण रस्ता हा गरजेची वस्तू आहे. समजा गटारी बिटारीच्या नंतर समजा तुम्ही रानात राहता, तुमचं ते गोष्ट वेगळी आहे, पण तुम्हाला रस्ता तर मूलभूत पाहिजे.
जेंट्स गेलती ना बरेच.
शाळेची मुलं बिलं कशी जातात तुमची?
तसेच ते खड्ड्यांमध्ये पाणी साठलेलं असेल तर तसंच जातात. शाळेची मुलंच नाही, खूप असे दूध बीक म्हणजे दूध वगैरे घेऊन शेतकऱ्यांना जावं लागतं, खूप हालत खराब होते.
तुमचा मूळ प्रश्न काय, रस्ता व्हायला पाहिजे.
हो, रस्ता व्हायला पाहिजे आणि स्मशानभूमी.
स्मशानभूमी,
स्मशानभूमी.
हे दोन प्रश्न.
आता तुमचा इथून त्या मुख्य रस्त्यापर्यंत अंतर साधारण किती आहे? 1 किलोमीटर?
एक किलोमीटर साधारण.
1 किलोमीटरचा. 1 किलोमीटरचा रस्ता तुम्हाला पाहिजे फक्त.
हो.
आणि ते 1 किलोमीटर रस्त्यासाठी तुम्ही एकदा ग्रामपंचायतमध्ये बी गेला होता?
हो, गेलेलो आहे.
बरं, आणि ते ग्रामपंचायतवाले तुमच्याशी नीट बोलले नाही?
नाही.
बरं, अजून काय कोणाला सांगायचं का तुमच्यापैकी?
ते आम्हाला म्हटले की तुमचं हे जे रस्त्याचं काम आहे ना, हे जिल्हा परिषदेकडून होऊ शकतं, आमच्याकडून नाही होऊ शकत, ग्रामपंचायतचं नाही, असे बोलले ते.
जिल्हा परिषद ह्याच्या आधी होती का नाही, का गेली ते?
होती की ह्याच्या अगोदर. मग त्यांनी अशी आम्हाला उडवाउडवीची उत्तरे दिली ना. आम्हीच बरेच महिला गेलो होतो ग्रामपंचायतमध्ये, ते पण आम्हाला त्यांनी तात्काळ ठेवलं. शेवटी आमचा प्रश्न घेतला तो सगळ्यात शेवटी.
आणि स्मशानभूमीची जागा जी आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की वरती कंट्रोल आहे तर तिथं तुम्ही स्मशानभूमी करून घेऊ शकता.
पण तो पण रोड नाही,
पण मग जर तिकडे त्यांनी स्मशानभूमी आम्हाला दिली तर तिकडेही जाण्यासाठी रोड हा काही बरोबर नाहीये. मग केला तर हा पूर्ण वरती ते कॅनल पर्यंत रोड केला पाहिजे.
आणि तो
मी आता तुम्हाला सर्वांना एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो.
की तुम्ही तुमची हयात इथं घालवलेली आहे.
हो.
घरातली लोक राजकारण करत असतात.
हो हो.
अनेक मंडळी तुमचे राजकारणात आहेत, केडगावला मी पाहत असतो. ह्या सर्वांनी तुमच्या ह्या प्रश्नाकडे का लक्ष दिलं नाही, हा प्रश्न आम्हासाठी महत्वाचा आहे.
त्या लोकांनी लक्ष दिलं नाही म्हणून तर आम्हाला लेडीज लोकांना बाहेर पडावं लागलं ना. त्यांनी जर लक्ष दिलं असतं तर आम्ही लेडीज बाहेर पडलो कशासाठी असतो?
मग आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आता होणार आहे. आता तिचे नगारे वाजायला लागलेत, तर अनेक लोक आता इच्छुक आहेत. तुमच्या वस्तीवर बी एखादा इच्छुक असू शकतो. तर म्हणजे तुमच्या आतापर्यंतच्या झालेल्या जेवढ्याही निवडणुका आल्या त्यातल्या प्रत्येकानं तुम्हाला आश्वासित देऊन फसवलेलं आहे असं म्हणावं का?
हो, फसवलंच आहे आम्हाला पूर्णपणे.
हो हो, आश्वासनं दिली ना.
मग जर आता फसवलं असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही मतदान करणार कोणाला?
आम्ही करणारच नाही कोणाला मतदान.
नाही करणार आहे, नाही.
मग तुमचं मतदानावर बहिष्कार राहील
हो हो, आम्ही
बहिष्कार राहील.
तुम्ही.
महिला तर नाहीच करणार आम्ही कोणाला.
आणि तुम्हाला घरच्या लोकांनी सांगितलं की नाही आपल्याला करावं लागेल तर
नाही, आम्ही ऐकतच नाहीये.
नाही, तरी नाही करणार, नाही करणार अजिबात
म्हणजे पहिल्यांदा घरच्यांबरोबर बी बंड करणार आहात तुम्ही.
आम्ही आम्ही सर्व सर्व महिलांनी आम्ही ठरवले की जो बाहेर मेन रस्ता आहे तिथं मोठा फ्लेक्स करायचा, नमस्कार करायचा आणि त्यांना सांगायचं की कृपया आम्हाला मतदान मागायला तुम्ही आमच्याकडे येऊ नका.
बोर्ड लावणार आहे आम्ही.
दक्षता घेत नाही मुळात, असं म्हणजे दक्षता घेत नाही.
इकडे या की पुढे, पुढे जा, पुढे या.
हा बोला.
काय दक्षता घेत नाहीत पुढारी.
नाव सांगा तुमचं.
हा श्रीरंग शेळके.
बर, आता दक्षता घेत नाही म्हणजे काय होत तुमच्या?
काय नाही, ऐकायचं इकडे सोडून द्यायचं, म्हणजे राजकारण नडतंय सगळं. राजकारण गट हे मध्ये गट गट नडतोय सगळं.
हा
म्हणजे नाव नाही घेत पण गट, दोन गट.
नाही, नाव नाही घेतलं तर आम्हाला कसं कळणार गट काय?
नाही नाही नाही,
नाव कशाला घ्यायची आपण?
आणि
राहुल दादा ऐका, राहुल दादा रमेश आप्पा हे दोन गट आहेत वाडीत.
हा बर, या दोन गटामुळं तुमच्याकडं बघा.
कोण मरतंय, कोण मरतंय?
काही सुविधा येत नाहीयेत आमच्याकडे.
सुविधाच नाहीत आमच्याकडे.
आणि गटर लाईन
आम्हाला गटार लाईन पण वड्यापर्यंत गेली पाहिजे.
आली.
नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. आता इथे एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. दौंड तालुक्यातील केडगाव येथे हा शेळकेमळा काही कारणास्तव आता वादाच्या विषयात निर्माण होतोय. इथल्या महिलांनी आता ठरवलंय येणाऱ्या निवडणुकीत मतदान करायचं नाही आणि घरच्यांचं सुद्धा ऐकायचं नाही. काय कारण झालं याला? तर यांच्या अनेक पिढ्या इथं गेलेल्या आहेत. इथं वयोवृद्ध आहेत, हे काका सुद्धा वयोवृद्ध आहेत. इथून समोर दिसणारा एक रस्ता आहे, तो रस्ता गेल्या अनेक वर्षापासून खड्डेमय आहे. पावसाळ्यामध्ये चिखलाचं पाणी आणि एरवी तिथले खड्डे, त्याच्यामुळे इथून जाणारा शेतीचा माल नेणारा शेतकरी असेल, शाळेत जाणारा विद्यार्थी असेल, आजारी पडलेला रुग्ण असेल, त्या सर्वांचीच परिस्थिती कठीण होते. अनेक वेळा अनेक लोकांना जाऊन यांनी भेटी दिल्या, अनेक राज्यकर्त्यांशी यांची बातचीत झाली, काही पदाधिकारी ग्रामपातळीवर ते मान्यवर इथं आहेत, पण ह्यांचा प्रश्न यांच्याच्यानी सुटलेला नाही. आणि खऱ्या अर्थानं पुरुषांकडून प्रश्न सुटेना म्हणून खऱ्या अर्थानं आता महिला पुढे आलेल्या आहेत. आता लवकरच आगामी काळामध्ये पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीच्या काळात आम्ही आता बहिष्कार घालणार अशा स्वरूपाचं खऱ्या अर्थाने यांनी आता मोठं एक योगदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असंही ठरलंय, इथं फ्लॅक्स लावला जाणार, इथं कुणालाच येऊ दिलं जाणार नाही आणि मतदानही केलं जाणार नाही. मतदान हे पवित्र दान हे म्हणून आपल्याला सर्वांना सांगितलं जातं, पण जे लोक मतदान करतात त्यांच्या सेवेविषयी, त्यांच्या सामाजिक कामाविषयी इथले राजकारणी, राज्यकर्ते आणि गाव पुढारी अभिज्ञ का, हा प्रश्न या अर्थाने निर्माण आलेला आहे. काका, वय किती तुमचं?
वय 75.
75 ओलांडलेला माणूस इथं आहे. 75 वर्षामध्ये तुम्हाला तुमच्या वस्तीपासून ते मुख्य रस्त्यापर्यंत जायला 1 किलोमीटरचं अंतर आहे.
1 किलोमीटर.
ते आतापर्यंत का झालं नाही? तुमचं मत काय?
काय ते राजकारण नडतंय सगळं, पुढार पण सगळे रमाचे दोन गट, दादा रमेश आप्पा, त्यामुळे गोळ होते. तुम्ही दादा मी आप्पाचे, त्याने असं म्हणायचे, त्याने असं म्हणायचे ना, गोळ थर लागते.
दौंड तालुक्यातील राजकारणाचा कळस झालेला आहे. एक दादा आणि आप्पा नावाचे दोन गट या कार्यरत आहेत. या दोन गटांमधून विभागलेले कार्यकर्ते घराघरात आहेत आणि याचा प्रश्न काय निर्माण झालेला आहे? याचा प्रश्न एकच महत्वाचा आहे की या दोन गटांमुळं सामाजिक कामे होत नाहीत, मात्र वितंडवाद जास्त होतात. या वस्तीवर सुद्धा अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. इथलं सामाजिक काम म्हणजे मूळ होतं ते रस्त्याचं, ते बाजूला राहिलं. या वस्तीवर अनेक सरपंच झाले असतील, उपसरपंच असतील, तालुका बेसवर या लोकांतले कोणी कामं करणारे असतील, पण या सर्वांकडून या वस्तीचा प्रश्न ऐरणीवरचा विषय आहे. इथं ग्रामपंचायत सदस्य तुकारामजी शेळके साहेब आहेत. साहेब या इकडे, आपण त्यांच्याशी बोलू. त्यांनी 5 वर्ष ग्रामपंचायतमध्ये काम केलेलं आहे आणि काम करताना या लोकांचा प्राथमिक स्वरूपाचा आणि महत्वाचा चर्चा आहे. हे इथं ग्रामपंचायत सदस्य पदाचे एक दावेदार. साहेब, काय झालं? आता गेले 75 वर्ष सदर काकांनी सांगितलं की या लोकांना रस्ता नाही.
ऐका ना, मी माझ्या कालखंडामध्ये हा रोड करून दिला. ह्या लोकांना साईटला जागा पण देत नाही. ऑलरेडी ह्याला प्रस्ताव डांबरीकरणाचा आहे.
डांबरीकरणाच्या प्रस्तावाचं तुमचं
ऐका ना, ऐका साहेब जरा, हा जो आला होता पुढचं गटर लाईन आणली होती ह्याच वस्तीने अडवून 10 लाख रुपये.
वस्तीने अडवली म्हणजे गटर शेतात.
एक मिनिट
नाही, तू का पुढचं
ताई, यांचं होऊ द्या, आपण तुमचं घेऊ.
नाही नाही नाही, गटर आमचं
ऐका ना, इकडे इकडे जरा मला ह्याच्यात
ऐका, ऐका जरा माझं.
नाही, असं आता बोलायचं.
ऐकून घ्या काका, त्यांचं होऊ द्या, तुम्हालाही बोला, तुम्हीही बोला, त्यांचं होऊ द्या. बोला बोला.
10 लाख रुपयाची गटर 10 लाख रुपयाची गटर लाईन आहे ना, होऊन नाही दिली ह्या गोष्टी.
ऐका, बोलू द्या. हा. 10 लाखाची गटर योजना कुठल्या योजनेतून आली?
हो, मी दिली नाही ती, मी मानव सांगा.
आमदार फंड.
मग आमदार फंडातून आलेल्या
पाहिजे.
ते पाटील वस्ती घेतली.
ऐका ना साहेब, ऐका. या लोकांना कदाचित शासकीय कामकाजातली पद्धत माहिती नसेल तर तुम्ही सज्ञान होता, तुम्ही सदस्य होता, मला साधं तुम्ही उलगडून सांगा, जर आमदार फंडातून या वस्तीसाठी एखादा निधी आला असेल तर त्याचं पत्र आपल्याकडे असेल?
नाही मग दादा, कुठल्याही निधी कुठल्याही आमदाराने कुठल्याही वस्तीवर टाकला आहे का साहेब?
ऐका ना, माझ्याकडे मी कशाला पत्र ठेवेल? ऐका ना, माझ्याकडे कशाला?
आम्हाला जेवढं ज्ञान आहे तेवढं तर विचारायला पाहिजे तुम्हाला.
ना तुम्ही विचारा ना, पण मी
मग ह्या लोकांना ते माहिती नसेल असं समजू ना आपण की जर आमदारांनी इथं निधी टाकला असेल आणि जर तुम्ही म्हणत असाल इथून लोक मदत करत नाहीत, तर एखादं पत्र तुम्ही दाखवू शकता का?
नाही, माहिती आहे ना, सगळं सगळं माहिती आहे. तुम्ही थोडी ऐका, दाखवू शकतो की त्या गटर लाईन.
कधी मिळेल पत्र? तासाभरात, 2 तासात, 2 दिवसांनी?
नाही नाही, 8 दिवस लागतील मला.
अहो ते मंजूर झालेलं पत्र तुमच्याकडे.
अहो ते गटर लाईन केली ना आपण ह्याच वार्डामध्ये.
अहो मी काय म्हणतो, बेसिक पहिल्यांदा ती गटर लाईन ह्या वस्तीसाठी मंजूर झाली असेल तर त्याच्यावरती ह्याच वस्तीचं नाव येतं, त्याला दुसऱ्या वस्तीवर न्यायचं नाही.
ऐका ना, बेसिक आहे हो. पाटील ऐका ना,
आणि तुम्हाला जर बदलायचं असेल तर तुम्ही ग्रामसभेत,
पाटील निंबाळकर वस्ती, ऐका, पाटील निंबाळकर वस्ती म्हणून हा आपण निधी आणला होता
आमचं काय मत आहे, तुम्ही आणला नाही असा आमचा आरोप नाही, पण तुम्ही आणला होता हे सिद्ध कसं करू शकता हा प्रश्न महत्वाचा आहे.
वार्ड क्रमांक. हा, ह्या वस्तीने सांगावा किंवा ह्या महिलांनी सांगावा बाबा ह्या वस्तीला निधी आला का नाही आला एवढं सांगावा.
निधी आला, पण आमचं मत प्रामुख्याने असं आहे की ओढा जवळ आहे, तुम्ही गटर लाईन आहे ती ओढ्याजवळ घेऊन जा, ओढ्याजवळ घेऊन जा.
हा, अहो वन टाइम
तुम्ही जर तुमच्या दुसऱ्याच्या शेतामध्ये ते सोडताय तर कोणी सोडू
तसं नाही, पण आधी आधी मीटिंग घ्यायला पाहिजे ना, गटर लाईन कुठं
अर्धवट बुद्धी आहे
देऊ शकत नाही ना शेतामध्ये
सोडायची, काहीच माहिती
यांची.
गटर लाईन.
नव्हतं ना, मग शेतात कोण सोडून देत ना?
वन टाइम साहेब 10 लाख रुपयाचा निधी ह्याला लागते जवळजवळ 50-60 लाख रुपये.
अहो दादा, आमचं मत आहे तुम्ही 10 लाख रुपये नाही अजून 15 आणले, आपण असं मान्य करू, पण प्रश्न नागरिकांच्या सुखसोयीचा असतो.
वाडा 2 किलोमीटर लांब आहे.
नागरिकांच्या सुखसोयीसाठी नागरिकांच्या विचारानं काम करायचं असतो का तो लादायचा असतो? या आता महिला मंडळी असे तुम्हाला सांगतात की ही गटार लाईन समजा तुम्ही जिथून सुरू करणार आहे, ज्या ओढ्याला किंवा एखाद्या गटारा ठिकाणी निचरा व्हावा अशा ठिकाणापर्यंत नेली पाहिजे. ती जर मध्ये कोणाकडे सोडली,
दोन टप्प्यात, ती 2 टप्प्यात होणारच होती.
चुकीच्या ठिकाणी सोडत होते ना.
2 टप्प्यात होणार होती.
ते होणार होते, पण तोपर्यंत कोण शेतकरी सहन
मग आता ऐका ना,
हा,
नाही करणार ना घाण पाणी.
वस्तीचं प्रत्येक आहे ना, प्रत्येक वस्ती प्रत्येक ठिकाणी ती गटर लाईन फिरवून का सध्याला आपण इथपर्यंतच आणणार होतो. एवढाच ऐक
आणणार होतो, येणार होती, करणार होतो, हे प्रश्न जर असते तिकडे या तुम्ही, तिकडे जरा तुम्ही अहो आम्हाला दिसू द्या ना, तुम्ही महाराष्ट्राला दिसणार आहे.
नाही पाईपलाईन बघा, हे बघा तुम्ही ऐका, ते काय ना काय तुम्ही हे बघा ऐका ना, इथं आहे ना, इथं अजूनही पाईप दाखवतो पुरलेली.
अहो दादा, तुम्ही केलंच नाही असा कुणाचाच आरोप नाही, पण जे करताय ते नागरिकांच्या हिताचं.
हा हा, त्यांनी आता ना ऐका ना, आता अजून येईल परत.
योग्य पद्धतीने करा हे फक्त सांगायचंय आम्हाला.
आरोप तसा नाहीच आहे, चुकीच्या ठिकाणी सोडली जात होती म्हणून ते आम्ही करून दिली नाही बर
करत नाही हे नाही बोलत आहे आम्ही, ठीक आहे तुम्ही आणला, आमचा काही विरोध नाहीये,
तुम्ही
का.
पण योग्य पद्धतीने
तुम्ही
त्यांच्या काळात
करा तुम्ही.
सांगायचं ना.
त्यांनी काम आणली, पाईपलाईन आणलं, पाणी आणलं, गटर लाईन आणली. फक्त गटर लाईनीचं हे चुकलं, त्यांनी सोडण्याची पद्धत चुकली, नाहीतर त्यांनी
बोरचा पण झालं, बोरचा पण
साहेब
पाईपलाईन झाली.
कामं केली याच्याविषयी आम्हाला काही नाही बोलायचंय.
मेन रस्ता बघा, गटाराने चढू द्या.
इकडे बोला बोला.
काय हे मेन रस्ता करा, गटार राहू द्या, जागेवर राहू द्या. काय आणि माशा मुंबई जागा आहे तिथं आमची 7-12 निघतोय.
मशानभूमी ही झालीच पाहिजे.
जिथे पैसे माणसं राहत होते ना तिथं मशामध्ये जागा आहे, त्यांना काय माहीत नाही. काय फक्त आमचं म्हणणं आहे रस्ता करणे, परत बाग्या पोरं हलवत बारकाला पोर बघा रस्ता.
कसे गाड्या जायच्या, काय करायचे?
या काकांनी सांगितलेलं आहे, इथं दोन गट, तालुक्यातल्या राजकारणाच्या दोन गटाचा अभाव इथं दिसून आलेला आहे.
स्पष्ट बोला का हरकत काय?
एक गटाचे सदस्य म्हणून आज आपल्याला यांनी सांगितलं की आम्ही निधी आणला होता आणि तो निधी आम्ही इथं वापरू दिला नाही, अडचणी आल्या, पण तो निधी का वापरला नाही याचं विश्लेषण महिलांनी केलेलं आहे. ते असं म्हटल्या की जे गटार आणलं होतं ते शेवटपर्यंत जावायला पाहिजे होतं, पण ते मधीच अजून कुठेतरी सोडणार होते आणि परत त्याचा त्या निचऱ्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता.
त्रास होणारच होता. आणि मग
आता प्रश्न हाच आहे की महिलांना आता सुखसोयीसाठी आणि त्याही सरकारच्या पैशातून होणारी सोय करण्यासाठी आता प्रत्यक्षात रणांगणात उतरावं लागलेलं आहे. त्यामुळे इथल्या सर्व राजकीय मान्यवरांना, पुरुष मंडळींना आम्ही या निमित्तानं आव्हान करू, तुम्ही त्यांच्या पाठीमागे भंकपणाने उभे राहिला तरच आणि तरच भविष्यकाळात इथल्या सोयीसुविधा होतील, नाहीतर राजकारणाच्या पटामध्ये गटातटात अडकलेल्या तुमच्या विचारांमुळं या पुढच्या पिढीला सुद्धा अशाच रस्त्याने प्रवास करावा लागेल. तुम्ही पाहत राहा आवाज.